Gharoghari matichya chuli या मालिकेच्या येणाऱ्या भागांमध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट बघायला मिळणार आहे. मित्रांनो, ऐश्वर्या ही एक खूप मोठी चूक करणार आहे, ज्यामुळे मात्र आता तिला घरातून बाहेर निघावं लागणार आहे. सुमित्रा आता तिची चांगलीच हकालपट्टी करणार आहे. सुमित्राच्या एक लक्षात आले की ही ऐश्वर्या ही एक ऐश्वर्याच आहे जी या घरामध्ये कारस्थानी बाई आहे, जिचे दिवसेंदिवस नवीन नवीन कारस्थानं तिला बघायला मिळत आहे. आता ऐश्वर्या ज्या पद्धतीने वागते त्या सगळ्या गोष्टी आता सुमित्रापर्यंत पोहोचलेल्या असतात आणि सगळ्या गोष्टींची आता माहिती सुमित्राला चांगलीच झालेली असते. नानांनी देखील आता सुमित्राला बजावून सांगितलेलं असतं की ऐश्वर्यापासून सावध राहा म्हणून, कारण की आता जेव्हा सुमित्रा ही नानांशी बोलत असते त्यावेळेसच नानांनी इशाऱ्याच्या सहाय्याने आता सुमित्राला सांगितलेलं असतं की ऐश्वर्या हीच आहे खरी कारस्थानी, त्यामुळे तिच्यापासून जरा सावधच राहा असा इशारा नानांनी आधीच सुमित्राला दिलेला असतो. परंतु मित्रांनो, आता एक पुढे भयानक ट्विस्ट घडणार आहे, तो म्हणजे रणदिवे कुटुंबाला आता या घरातला जो काही हक्क आहे, रणदिवेंची कंपनी मात्र आता विकली जाणार आहे आणि ती निलावात निघणार आहे आणि ती खरेदी करणार आहे स्वतः ऋषिकेश. आणि ऋषिकेश कशा पद्धतीने आता ती कंपनी खरेदी करतो हे जर जाणून घ्यायचं आहे तर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. आणि आता भयानक वाईट कर्दनकाळ हा ऐश्वर्या आणि सारंगचा येणार आहे आणि सारंग आणि ऐश्वर्याला घराबाहेर काढणार आहे. मित्रांनो, आता मालिकेमध्ये होणार असं आहे, त्याच्या आधी मित्रांनो जर तुम्ही व्हिडिओला लाईक केलेलं नसेल तर प्लीज तेवढे एक लाईक करा, कळकळीची विनंती आहे. तुमचा एक लाईक आमच्यासाठी खूप महत्त्वाचा ठरतो, त्यामुळे मित्रांनो लाईक करायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, मालिकेत पुढे आपल्याला बघायला मिळणार आहे की कशा प्रकारे आता ऋषिकेश त्याची बाजार समितीमध्ये जागा निर्माण करतो. हळूहळू शेतकऱ्यांचा विश्वास गेन करून त्याने आता स्वतःचा व्यवसाय सुरू केलेला असतो. ऋषिकेशला आता चांगलाच प्रॉफिट व्हायला लागलेला असतो, नफा व्हायला लागलेला असतो. ऋषिकेशची आता दिवसेंदिवस या शेतीच्या व्यवसायातून इन्कम ही वाढतच जाणार असते. त्याचा विश्वास, त्याची सोय, त्याचा विश्वास हीच त्याची स्पेशालिटी बनून जाते आणि त्यामुळे गावातले सर्व शेतकरी आता फक्त आणि फक्त ऋषिकेशवरतीच विश्वास ठेवू लागतात. त्यामुळे सयाजीराव सारंगच्या कंपनीला देखील याचा प्रचंड भुर्दंड होणार असतो. कारण की दुसरी गोष्ट अशीही असते की सयाजीराव आणि सारंगची कंपनी ही खूपच खूपच जास्त माजल्यावानी काम करत असतात. याच्यामध्ये सगळा हात असतो तो सयाजीराव आणि ऐश्वर्याचा. आता ऐश्वर्या ही सारंगचा उपयोग करून, सारंगचं डोकं खराब करून त्या कंपनीवरती ताबा मिळवते आणि त्या कंपनीचं पूर्णपणे वाटोळं करून टाकते. आता ऐश्वर्याच्या डोक्यातच ही गोष्ट असते की रणदिवे कुटुंबाची वाट लावायची, परंतु आता हाच ऐश्वर्याचा एक गेम तिच्यावरती चांगलाच उलटणार आहे पुढे. खरं म्हणजे आता ऐश्वर्या ही सारंगला समजावून सांगत असते, सारंग आपल्याला जर या कंपनीला पुढे न्यायचं असेल, कंपनी ग्रो करायची असेल तर आपण आपल्या पद्धतीने काम करायला हवं.
त्यांनी केलं ना त्यांच्या पद्धतीने. कारण की बरेचसे एम्प्लॉई सारंगला हे सजेशन देत असतात की ऋषिकेश दादा ज्या ज्या गोष्टी करत होते त्याच त्याच गोष्टी आपण करूयात. त्यावरती सारंगसुद्धा हो म्हणालेला असतो. तेव्हा मात्र ऐश्वर्या म्हणते की नाही नाही सारंग नाही, तुम्ही जर या गोष्टींमध्ये गुंतवून राहाल तर गुंतूनच राहाल, तुम्हाला कधीही यश मिळणार नाही. तेव्हा विचार करा, या गोष्टींमध्ये गुंतून नका राहू, अडकून नका राहू. अहो, आपल्याला जर आपलं अस्तित्व निर्माण करायचं असेल तर मात्र आपल्याला आपल्या पद्धतीने काम करायला हवं की नको? आणि तुम्ही ऋषिकेश दादांच्या ज्या काही आयडिया आहे, त्यांचे जे काही स्कीम आहे, त्यांच्या काही योजना आहे, त्यांच्यावरतीच काम करत राहिला तर पुढे भविष्यात येऊन ऋषिकेश दादा काय म्हणतील माहिती आहे तुम्हाला? मी होतो किंवा माझ्या योजना तुम्ही वापरल्या म्हणूनच तुम्ही ही कंपनी पुढे नेऊ शकलात. त्यामुळे योजनाही आपल्याच असतील, आपलंच डोकं असेल आणि आपलं सर्व काही असेल. त्यामुळे तुम्ही लोकांच्या भरोश्यावरती राहू नका, असं आता ऐश्वर्या ही सारंगला सांगत असते. कारण की तिला कंपनीचं वाटोळच करायचं असतं, त्याच्यासाठी ती पूर्णपणे प्रयत्न करत असते. घरामध्ये ही आता ऐश्वर्या एक ना एक कारस्थान करतच चाललेली असते. घरामध्ये देखील तिने ओवीला घराबाहेर काढलेलं असतं. तिने आता जानकीच्या विरुद्ध देखील कान भरवण्याचा प्रयत्न केलेला असतो सुमित्राच्या. परंतु आता सुमित्राच्या एक गोष्ट लक्षात आलेली असते की खरी कारस्थानी जर कोणी असेल तर ती आहे फक्त ऐश्वर्या. त्याच्यामुळे आता मात्र सुमित्रा ही चार हात लांब राहायला लागलेली असते ऐश्वर्यापासून. ऐश्वर्याला आजीने समजावूनही सांगितलेलं असतं की अगं बाई, तू आता सुमित्राशी जुळवून घे, फक्त सुमित्राशीच काय अवंतिकाशी सुद्धा तू जुळवून घ्यायला पाहिजे, नाहीतर खूप मोठा पुढे प्रॉब्लेम होईल. आणि या सगळ्या गोष्टी आता आजीने सुद्धा ऐश्वर्याला समजावून सांगितलेल्या असतात. परंतु ऐश्वर्या कुठे ऐकायला तयार आहे का? ऐश्वर्या मात्र खूप जास्त माजलेली असते. ऐश्वर्या म्हणत असते की मला काही गरज नाही यांची, हट, मी यांचं नाही ऐकून घेणार, असं आता आजीला बोलत असते ती. आजीला सुद्धा एक गोष्टीचं विशेष वाटत असतं की ही कधी कधी इतकी का बरं, अ, चिडचिड करते. तेव्हा मात्र आता ऐश्वर्या म्हणत असते की मला त्या सासूबाईचं ऐकायची काही गरज नाही आहे, खरं म्हणजे मी फक्त तुमच्यामुळे ऐकते आई, नाहीतर मी काय केलं असतं ना मला पण माहिती नाही. तेव्हा मात्र आता तेवढ्यातच ओवी दारातशी आलेली असते. ओवी आली आहे हे जेव्हा ऐश्वर्याला समजलेलं असतं तेव्हा मात्र ऐश्वर्याने ओवीची काहीही कदर न करता तिला मात्र आता घराबाहेर हाकललेलं असतं. तिला म्हणालेली असते की तू तर म्हणाली होती ना जिथे माझी आई बाबा आहेत तिथेच मी राहील, आणि मग कशाला आली तू इथे, जा चल चालती हो, तुझ्या आईला सुद्धा मी घराबाहेर हाकललंय, तू काय चीज आहे, तू इथंच थांबणार? शक्यच नाही. कारण की ओवी म्हणालेली असते की हे माझ्या आजीचं घर आहे. तेव्हा मात्र ऐश्वर्या म्हणत असते की हे माझं स्वतःचं घर आहे, तेव्हा तुला काय करायचं ना तू कर. असं बऱ्याचशा काही गोष्टी आता ह्या ऐश्वर्याने बोललेल्या असतात. ऐश्वर्याचं हे बोलणं ऐकून मात्र आता ओवीला खूप वाईट वाटत असतं. ओवी रडत रडतच घरी आलेली असते. जेव्हा आता तिला जानकी तिथं भेटायला आलेली असते, जानकी विचारत असते की ओवी बाळा काय झालं, इतकं रडतीयस का बरं?
तेव्हा मात्र ओवी म्हणत असते की आई आई खूप वाईट झालं ग माझ्याबरोबर, खूप वाईट झालं. तेव्हा मात्र आता ऐश्वर जानकीला खूपच जास्त काळजी वाटू लागते. जानकी विचारते की अगं बाळा काय झालं, तू मला एका शब्दाने तर सांग. तेव्हा मात्र जानकी पहिल्यांदा सांगायला तयारच नसते, परंतु ती नंतरून सांगते की माझ्यासोबत खूप दुर्व्यवहार झाला. मी जेव्हा घरामध्ये गेले तेव्हा मात्र मला ऐश्वर्या आंटीने ढकलून दिलं. ऐश्वर्या आंटीने माझी काहीही कदर केली नाही. ऐश्वर्या आंटी मला खूप काही बोलल्या, माझा खूप अपमान केला, मला वाईट वाटल असं असं बोलत होत्या आणि मग मला हिसके धसके देत माझ्या हाताला पकडत मला अगदी ढकलून दिलं घरातून बाहेर. म्हणजे खूपच जास्त वाईट वागल्या त्या माझ्याशी. ऐश्वर्या आंटी इतकं का बरं वाईट वागल्या असतील आई माझ्याशी? तेव्हा मात्र आता असा प्रश्न चिमुकल्या त्या ओवीने केलेला असतो. तेव्हा मात्र आता जानकी म्हणत असते की अजिबात काळजी करू नको ओवी बेटा, तुला अजिबात टेन्शन घ्यायची गरज नाही आहे. आता बघ तुझ्या त्या ऐश्वर्या आंटीला मी काय शिक्षा देते. आता इथेच जानकीच्या मनामध्ये ऐश्वर्याला चांगला धडा शिकवायचं बीज हे पेरलं गेलेलं असतं. माझ्या मुलीला मारते काय, माझ्या मुलीच्या जीवावर उठते काय, आता बघ आता मी तुझा गेम केल्याशिवाय गप्प बसणार नाही. आता जो विचार असतो तो आता पूर्णपणे जानकीच्या मनात आलेला असतो. बरं एवढंच नव्हे तर मात्र जानकीने आता ठरवलेलं असतं की आता रणदिवे कुटुंबामध्ये घुसायचं, फोडा आणि राज्य करा ही तत्व वापरायची. आता ऐश्वर्याला फोडायचं आणि राज्य करायचं याच्याशिवाय दुसरा पर्याय नाही आपल्याकडे. आता हे मात्र जानकीला वाटू लागतं, कारण की ऐश्वर्याने सुद्धा त्याच तत्वाचा उपयोग केलेला असतो. हे मात्र आता जानकीच्या लक्षात आलेलं असतं. जानकी ठरवते की नाही, मला आता ऐश्वर्याला जर शिक्षा द्यायची आहे तर आता मला काहीतरी करावंच लागेल. त्याच्यासाठी जानकी एक प्लॅन करते की आता मला आशीर्वाद बंगल्यावरती जायचं आहे आणि या गोष्टीचा ऐश्वर्याकडे जाब मागायचा आहे आणि ऐश्वर्याला आता चांगलंच बमकून काढायचं आहे. तेव्हा मात्र आता जानकी थेट आशीर्वाद बंगल्यात गेलेली असते. समोरच ऐश्वर्या उभी असते. तेव्हा मात्र आता जानकी काही न विचार करता ऐश्वर्या जवळ जाते आणि ऐश्वर्याला म्हणते की तुझी एवढी हिंमत झाली. तेव्हा मात्र ऐश्वर्या म्हणते की अगं तुझी एवढी हिंमत झाली, कोणाला न विचारता घरामध्ये प्रवेश केलायस तू, आज काय विकायला आणलंय तू? तेव्हा मात्र आता जानकीला प्रचंड राग आलेला असतो. तेव्हा मात्र काही विचार न करता जानकीने आता ऐश्वर्याच्या कानाखाली संदेश ठेवून दिलेली असते. ऐश्वर्याला खूप जास्त आता वाईट वाटत असतं. ऐश्वर्या म्हणत असते की माझ्यासोबतच असं का बरं होतं, तू डायरेक्टली आली आणि माझ्या कानाखाली दिली, तुझी हिंमतच कशी, थांब मी आता तुझ्याकडे बघते. तेव्हा मात्र आता ऐश्वर्या ही जानकीवरती हात उचलणार, तेवढ्यात मात्र तिथे सुमित्रा आलेली असते. सुमित्रा म्हणते की ए थांबा, काय चाललंय इथं तुमचं? तेव्हा मात्र आता सुमित्रा देखील म्हणत असते की ऐश्वर्या काय केलंस तू हे?
सुमित्रा म्हणत असते की अगं काय चाललंय तुमचं हे? तेव्हा मात्र जानकी म्हणत असते की आई, तुम्हाला तर माहीत नसेल किंवा माहीत असेल माहीत नाही, परंतु हिने ओवीसोबत खूप दुर्व्यवहार केला म्हणून मी हिच्याकडे हिचा भेद बघायला आले. जेव्हा आता जानकी असं सुमित्राला सांगत असते तेव्हा मात्र सुमित्रा म्हणालेली असते की जानकी, तुला काळजी करायची काही गरज नाही, या गोष्टीचा आधीच मी निकाल लावलाय, आधीच तिला शिक्षा देऊन मोकळी झाले मी. तेव्हा मात्र आता जानकी म्हणत असते की आई, तुम्ही कुठं होतात पण? अहो ओवीला तुम्हाला भेटायचं होतं, परंतु ह्या औदासिनीने ते काय भेटूच दिलं नाही. खरंच खरंच मला खूप जास्त वाईट वाटलं. ओवी ज्या अवस्थेत घरी आली ना ती अवस्था खरंच बघण्यासारखी नव्हती. सुमित्रा मात्र मनातल्या मनातच रडत असते. तिच्या लक्षात आलेलं असतं की ऐश्वर्याच खरंच वाईट मुलगी आहे. ऐश्वर्यावरती विश्वास ठेवून तिने फार मोठी चूक केली आहे आणि आता ऐश्वर्याला मात्र तिने खूप गोष्टी ताब्यात दिलेल्या असतात. या गोष्टीचं सुद्धा तिला खूप वाईट वाटू लागतं. ती प्रचंड मनामध्ये विचार करत असते की आता काय करू काय नाही, काय करू काय नाही. परंतु आता तिच्या एक गोष्ट लक्षात येते, ऐश्वर्याला जर आपल्याला धडा शिकवायचा असेल ना तर एकच गोष्ट करावी लागेल, ती म्हणजे जानकीला आपल्या बाजूने करून घेणे आणि जानकीला या घरामध्ये परत बोलवणे. त्याशिवाय मात्र या घराचा गाडा चालणार नाही हे आता सुमित्राच्या लक्षात आलेलं असतं आणि जानकीलाही तेच हवं असतं. आणि आता ऐश्वर्याचा गेम जर पलटी करायचा आहे, जानकीच्या मनामध्ये विचार चालू असतात की मला या घरामध्ये राहण्याची संधी मिळाली पाहिजे, मग मी कसे स्वतःसारखी सरळ करते नाही ऐश्वर्याला तर बघतच राहा, असं आता मात्र जानकी म्हणत असते स्वतःशी. ते सुमित्राने आता मात्र जानकीला गळ घातलेली असते की आता तू काहीही पण कर, त्या घराचा विनाश रोख. म्हणून मात्र आता जानकीने देखील सुमित्राचं हे ऐकलेलं असतं आणि आता जानकी खूप मोठा प्लॅन करणार असते ऐश्वर्याला चांगलाच मोठा धडा शिकवण्यासाठी. इकडे ऋषिकेशने मात्र बिझनेस टेकओव्हर केलेला असतो आणि आता चांगलाच बिझनेस त्याचा चालू झालेला असतो. ऐश्वर्याने कंपनीमध्ये जे काही फडतूस निर्णय घेतलेले असतात त्याच्यामुळे कंपनीला प्रचंड लॉस झालेला असतो आणि आता त्यांच्यावरती वेळ आलेली असते ती कंपनी विकण्याची. कंपनी आता विकावी लागणार असते आणि आता इतका लॉस झालेला असतो कंपनीला की मात्र कंपनीवरती विकण्याची वेळ आल्यामुळे मात्र आता सुमित्रा आणि यांनासुद्धा या गोष्टी कळालेल्या असतात. सारंग आता रडत रडतच घरी येतो आणि सांगत असतो की आई, माझ्याकडून एक फार मोठी चूक झाली. ती चूक म्हणजे माझ्याकडनं कंपनीमध्ये एक प्रचंड लॉस झाला आहे आणि त्या कंपनीच्या लॉसला फक्त आणि फक्त मीच जबाबदार आहे. कारण की सुमित्रा म्हणत असते की हा लॉस तुझ्यामुळे नाही झाला आहे, हा लॉस ऐश्वर्यामुळे झाला आहे, ऐश्वर्या आणि तिच्या वडिलांमुळे. आणि असं म्हणताच मात्र ऐश्वर्या रडत रडतच सारंगला म्हणत असते की सारंग बघा ना, हे सगळं माझ्यावरती येतंय बघा, म्हणजे मी तुमच्या चांगल्या फायद्याचा विचार करत होते, मी तुमचं चांगलं क्रेडिट व्हावं, तुमचं नाव लौकिक व्हावं याच्यासाठी प्रयत्न करत होते आणि आज बघा ना लॉस झाला तर ही गोष्ट माझ्यावरती आली आणि फायदा झाला असता तर, अशा काही बऱ्याचशा गोष्टी आता सारंगला ऐश्वर्याने शिकवलेल्या असतात. ऐश्वर्याला आता एक गोष्ट कळालेली असते की कंपनीचा लॉस तर झाला आहे, परंतु कंपनी वाया गेली आहे ही तर फायद्याचीच चांगली गोष्ट आहे, परंतु याचं कापर आता माझ्या डोक्यावरती नको फुटायला. बस इतकी एका गोष्टीची तिला आता काळजी लागून राहिलेली असते. तिचा प्लॅन बाकी तर बरोबरच झालेला असतो. मात्र आता सारंग हा आईशी भांडत असतो. आईला म्हणत असतो की नाही आई, या गोष्टीमध्ये मी जबाबदार आहे, ऐश्वर्या नाही. त्यांनी तर मला चांगलं चांगलं सांगितलं होतं, मलाच करता आलं नाही जे काही करायचं होतं ते. त्यामुळे तू आता ऐश्वर्याला काही बोलू नको, तू बोलायचं असेल तर मला बोल. तेव्हा मात्र आता ऐश्वर्याचं जे काही बोलत अस ऐश्वर्याला जे काही बोलत असते सुमित्रा, ते आता मात्र सारंगला बोलायला लागते. म्हणत असते की तू जर लॉस केलाय कंपनीचा तर हे कशामुळे केलाय ना हे मला चांगलंच माहिती आहे. आणि आता सुमित्राला देखील लक्षात आलेलं असतं की हे सगळं कटकारस्थान रचूनच आपल्या कंपनीचा गेम करण्यात आला आहे. म्हणजे ऋषिकेश आणि जानकी घराबाहेर गेले आणि म्हणूनच या सगळ्या गोष्टी आता माझ्यासोबत घडायला लागल्या. आणि आता या गोष्टीची पूर्णपणे जाणीव ही आता सुमित्राला सुद्धा कुठेतरी झालेली असते. आणि आता सुमित्रा विचार करत असते, मी आता करू तर करू काय, जानकीला या घरात बोलवलंय मी, तिलासुद्धा मी प्रयत्न कर म्हणते, परंतु आता जानकीसुद्धा एकाएकी नाही येऊ शकत या घरामध्ये. आता मलाच काहीतरी एक पाऊल उचलावं लागेल, मलाच आता ऋषिकेशकडे जाऊन त्याच्याकडे विनंती करावी लागेल, त्याच्याशिवाय पर्याय नाही. मला माझी चूक लक्षात आली आहे हे मला आता ऋषिकेशला सांगावं लागेल. मी पहिल्यांदा नानांशी बोलते या विषयावरती, असं म्हणून आता सुमित्रा ही नानांच्या रूममध्ये गेलेली असते. नानांना ती सगळं काही घडलेला प्रकार सांगते की आपली कंपनी इतकी तोट्यात घातली आहे या सारंगने सारंगने आणि त्या ऐश्वर्याने मिळून पूर्ण कंपनीचा कारभारच खराब करून टाकलाय आणि या सगळ्या गोष्टी फक्त आणि फक्त ऐश्वर्याच्या सांगण्यावरून झाल्यात. आता मात्र पण ऐश्वर्याचे जे काही सगळे कारस्थान आहे त्यांना सुद्धा आता थोड्या थोड्या वाचा फुटायला लागलेल्या असतात. जानकी आणि ऋषिकेशचं महत्त्व देखील आता चांगलं सर्वांना समजायला लागलेलं असतं. तेव्हा मात्र आता सुमित्राने ही नानांना गोष्ट सांगितलेली असते, तेव्हा मात्र नाना चिडलेले असतात. नाना मात्र आता सर्व दोष हे सुमित्राला देत असतात, म्हणत असतात की तुझ्यामुळं झालं हे सगळं, तू जर पहिल्यापासून सावध असती आणि तू जर चालाक असती ना सुमित्रे, तर ह्या सगळ्या गोष्टी झाल्याच नसत्या, या सगळ्याला जबाबदार तू आहे सुमित्रा, असं आता नानाही सुमित्राला म्हणू लागतात. तेव्हा मात्र आता सुमित्रा म्हणत असते की मी लवकरातच लवकर आता ह्या ऐश्वर्याची हकलपट्टी करणार आहे. तेव्हा मात्र आता ऐश्वर्याने इकडे सगळा प्लॅन करून ठेवलेला असतो, सगळं सांगून ठेवलेलं असतं, कारण की तिला माहिती असतं की मला जर या घरात टिकायचं असेल ना तर सारंगला मी पूर्ण काबीज करणं गरजेचं आहे. तेव्हा मात्र परंतु आता या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर आता जेव्हा ती कंपनी निलावाला निघालेली असते त्यावेळेस मात्र बोली लागणार असते आणि ती बोली आता सगळ्यात जास्त बोली लावलेली असते ती ऋषिकेशने. आणि लिलावामध्ये आता ती कंपनी विकत घेतलेली असते ऋषिकेशने आणि ऋषिकेशने ती कंपनी विकत घेऊन आता मात्र मोठा धक्का दिलेला असतो. सर्वांनाच खूप जास्त हादरा बसलेला असतो. आणि आता ती कंपनीचा नि लिलाव होत असताना ही कंपनी ऋषिकेशने विकत घेतली या गोष्टीचा आनंद फक्त आणि फक्त सुमित्राला झालेला असतो. परंतु सगळ्यात मोठा जो धक्का आहे, जिचा प्लॅन होता की रणदिवेंना उद्ध्वस्त करायचं, तो मात्र तिचा फेल झालेला असतो. आणि ऐश्वर्याच्या एक गोष्ट लक्षात आलेली असते की ही कंपनी जर ऋषिकेशनेच विकत घेतली आहे तर माझे हे सगळे प्रयत्न फेल गेलेत. आता मात्र रणदिवेंचं पुन्हा साम्राज्य उभं राहणार. ऋषिकेशने जरी ही कंपनी विकत घेतली असेल तरी देखील ती शेवटी रणदिवेंचीच आहे. आणि या गोष्टीचा मात्र आता खूप जास्त पश्चाताप हा ऐश्वर्याला होत असतो. स्वतःच्याच हाताने स्वतःचीच कंपनी एकदम आता ऋषिकेशच्या हातात देऊन टाकल्यामुळे आता मात्र ऐश्वर्याला फक्त डोकं झोडून घेण्याशिवाय दुसरा काहीही मार्ग उरलेला नसतो. आणि आता लिलावामध्ये ती विकली गेल्यामुळे, कंपनी विकली गेल्यामुळे आता मात्र काहीही ऑप्शन राहिलेला नसतो. आणि आता मात्र सयाजीरावला सुद्धा लॉस चालू असतो, त्याच्यामुळे तोही जास्त मोठी उडी मारू शकत नव्ह नसतो. कारण की सर्व शेतकरी हे ऋषिकेशच्या बाजूने असतात आणि सर्व शेतकऱ्यांनी मिळूनच ऋषिकेशला भांडवल दिलेलं असतं. आणि आता याच गोष्टीचा ऋषिकेशला खूप खतरनाक फायदा झालेला असतो. आणि मात्र आता ऐश्वर्या चांगलीच तोंडावरती पडलेली असते. ऋषिकेशने असली कमाल केलेली असते, असली कमाल केलेली असते की आता मात्र ऐश्वर्याला चांगली ऐश्वर्याची चांगली बत्ती गुल देखील झालेली असते. आणि आता जानकीने आशीर्वाद बंगल्यामध्ये एंट्री मारलेली असते. आता जानकी मात्र ऐश्वर्या बंगल्यामध्ये एंट्री मारते आणि आता एंट्री मारल्यानंतर मात्र आता ती ऐश्वर्याची चांगलीच बेहाल करणार असते. आणि इकडे सुमित्रासुद्धा या दोघांना घराबाहेर हाकलून देते, परंतु आजी त्यांना मागं घेऊन येणार असते. आणि आता चांगलेच हाल सारंग आणि ऐश्वर्याचे देखील होताना आपल्याला पुढे दिसणार आहे. मित्रांनो, अजून एक महत्त्वाचं म्हणजे ऐश्वर्या चांगलीच दातावरती पडणार आहे, कारण की ऐश्वर्याच्या बापाचं देखील आता लवकरच कंपनीचा वाटोळं होणार आहे आणि तेही ऋषिकेशच करणार आहे. कारण की ऋषिकेशने खूप चांगल्या पद्धतीने शेतकऱ्यांशी संबंध प्रस्थापित केलेले असतात आणि सर्व शेतकऱ्यांवरती आधारितच बिझनेस असल्यामुळे आणि आता फक्त आणि फक्त ऋषिकेशचा बिझनेसच चालणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि मित्रांनो, अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल, कमेंट केलं नसेल, शेअर केलं नसेल तर ते करायला अजिबात विसरू नका. आणि मित्रांनो, जर तुम्हाला याच्यापुढे काय होणार आहे हे जर जाणून घ्यायचं असेल तर पार्ट टू ही कमेंट करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र. धन्यवाद.